Welcome home. तर नमस्कार, मी स्नेहा मिरगणे आपल्या अचानक भयानक ब्लॉगमध्ये सहर्ष स्वागत करत आहे. तर आज खूप स्पेशल दिवस आहे, कारण की आज आमचे सरकार आज घरी येत आहेत. तर खरं तर ते दिल्लीला होते, आता त्यांची ट्रान्सफर झाली अमरावतीला. खरं तर ही खूप आनंदाची गोष्ट आहे आमच्या दोघांसाठी पण, कारण ते महाराष्ट्रात खूप लाँग डिस्टन्स रिलेशनशिप चालू होतं गेले 17 महिने झालं चक्क, आणि फायनली लाँग डिस्टन्सपासून थोडंसं जवळ आलेले आहेत आणि त्याला एक चांगल्या कंपनीमध्ये परत त्यांचं प्लेसमेंट झालेलं आहे. तर त्यासाठी आपण त्यांच्या वेलकमची तयारी करतोय. तर जास्त काही नाही केलेलं, दुपारच्याला शॉपमध्ये गेल्यावर असं समजलं की बलून्सच नाही आहेत शॉपमध्ये, आणि शॉपमध्ये फक्त व्हाईट कलरचे बलून्स आहेत, तेवढेच फुगवलेत. आणि आता केक येतोय आपला. 1, 2, 3, 4 आणि एवढूशी बलून, आणि ही केली आम्ही फक्त तयारी. स्मॉल थिंग्स मॅटर ना, स्मॉल थिंग्स. <laughs> कसं असतंय ना, छोट्या छोट्या गोष्टी फार मॅटर करतात एखाद्या रिलेशनशिपमध्ये. तुम्हाला मोठं काही करायची गरज नसते, तुम्हाला फक्त तुमच्या पार्टनरला ना छोट्या छोट्या गोष्टी देऊन खुश करायचं असतं. तसेच आपल्याकडे गुलाबजामुन पण रेडी आहेत आणि गाजर हलवा पण रेडी आहे फ्रीजमध्ये, तो पण आपण त्यांच्यासाठी बनवलेला आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मी <laughs> हा आपल्या पार्टनरचा हसता चेहरा यापेक्षा सुंदर गिफ्ट काय असू शकतं त्या व्यक्तीला, तर हे असं आहे. आणि एवढी चांगली बायको मिळाली माणसाला तर नशीबवान तर आहेच. हा <laughs> चांगली म्हणजे मी चांगलीच आहे. <laughs> आई, किती हसते, किती हसते. आता चला आवरायला घेऊयात. चलो चलो चलो. तर रेडी झालेली आहे आत्ता, फक्त आणि फक्त वाट बघायची आमच्या होनी येण्याची. <laughs> केक पण ऑन the way आहे आणि ते पण ऑन the way आहेत. हा, जवळपास 2.5 महिन्यानंतर आता भेटतोय आम्ही. <laughs> तो हा ब्लॉग बघेल ना, खूप आनंदी होईल. आपल्याला फक्त झेंडूचे फुलं मिळालेत आणि that is our cake. Welcome home. Yes, हे झालंय आपलं फायनल डेकोरेशन रेडी. चला खाली आलाय पार्किंगला. आत्ताच इमोशनल झाले मी. Welcome home. Welcome home. <laughs> Okay, thank you.
<laughs> वा.
Swapnil होय, Welcome home.
Thank you, thank you, thank you.
हे तू आणलेस माझ्यासाठी, पण हे माझ्याकडून तुला. Yes.
Thank you.
Yes, welcome home and congratulations for new job. अरे कसं वाटतं?
So much.
अरे हे उधळायचं होतं.
<laughs> ये.
छान दिसतंय पण. अरे चांगलं दिसायला लागलास.
हा, ये.
हा
हम्म. बस.
येस.
हे बोलतात तुझ्याजवळ.
हा आता काय करायचं?
आता दोघांनी मिळून केक कापायचा. हा.
थांब, चांगलंच दिसतोय का बघू आपण. अरे छान दिसतोय. काय म्हणून कापतोय केक आपण? नाही, कॉंग्रॅच्युलेशन्स.
हम्म. हम्म.
तर काय आता उगाच ब्लॉग शूट केला म्हणलं ही आठवण राहील. मला असं वाटतं की खरं प्रेम असं बोलण्यानं व्यक्त होत नसतं, ते फक्त ऍक्ट मनानं होत असतं.
हम्म. मग
तरी पण सांगते, <laughs> काय रे
I love you.
Heart.
<laughs>
असल्या गुंड्या बायकोला असला साधाच नवरा मिळतो.
हम्म. 2 वर्ष राहिलं लांब.
एक वर्ष 7 महिने.
हम्म.
ठीक आहे. अजून सगळ्यांना विनंती आहे, प्लीज लांब राहू नका, फारच डिफिकल्ट असतं हे.
हम्म. एवढं लांब राहणं होत नाही. हम्म. आता काय रडायचंय आता? हा येडी. राहिलं ना जेवढं राहायचं तेवढं लांब. हम्म? शांत राह. गप. हम्म? राहिलं ना जेवढं लांब राहायचं तेवढं राहिलं ना, आता नाही राहायचं. हम्म?
आणि आपण कॅमेऱ्यावर कैद करतोय.
हम्म.
मात्र झाल्यावर सांगू, बघा बघा तुमची आजी आजोबा.
हा. <laughs>
आपल्या नातवंडांना सांगू, बघा बघा ब्लॉगिंग वर रडत होते.
हम्म.
बरं तुझ्या लक्षात आलं फुलं घ्यायची, कसं काय लक्षात आलं?
बायकोला फुलं आवडतात म्हणून स्पेशल आहे ना.
आजचा दिवस स्पेशल आहे.
हम्म.
ठीक आहे. हा, आजची आठवण राहावी, कारण की एवढ्या दूर एकमेकांपासून आम्ही फर्स्ट टाइम राहिलो होतो. आणि हे आम्ही आयुष्यभर हा व्लॉग बघू की बाबा आम्ही welcome म्हणजे केले होते, हा मोमेंट पण होता. खूप जास्त स्ट्रगल झाला 17 महिने पूर्ण, आणि हे शब्दात पण एक्सप्रेस नाही करतायत, कारण की माणूस हसतो, माणूस आनंदी दिसतो फक्त, पण माणूस खरंच आनंदी असतो का हे ज्याची त्यालाच माहिती असतं. मला असं वाटतं रडगाणं गात बसण्यापेक्षा परिस्थितीला लढणं आलं पाहिजे, आणि हे आम्ही केलं आत्तापर्यंत. तर ही आठवण आजची आणि हे पूर्ण 17-18 महिने आयुष्यभर आमच्या लक्षात राहतील. आणि एका टफ काळापैकी ही एक गोष्ट होती. आम्ही बरंच काही काही शिकलो दोघं मिळून, आणि दोघांना एकमेकांची किंमत कळाली. तर तशी त्याला माझी किंमत आहे, मला त्याची जरा जास्त कळाली. <laughs> <laughs> आधीपासून होती, अजून जास्त कळाली. तर आता सगळ्यांनी एकच सांगणं की जवळच्या माणसांवर खूप प्रेम करा, एकमेकांसोबत राहा आणि प्रेम असण्या किती प्रेम आहे याच्यापेक्षा ना समजून घेणं जास्त महत्त्वाचं आहे. तर आता आपण आपल्या ब्लॉगची सांगता करतो. हसत राहा, मजेत राहा, आनंदी राहा, समाधानी राहा आणि जवळच्या माणसाला जपा. Bye bye.